साल सोळाशे सहासष्ट. मुघल सम्राट औरंगजेबानं कपटी डाव आखला. अफजल खान, शाहिस्ते खान, मुघल सरदारांना पराभूत करणाऱ्या शिवाजी महाराजांना आपल्या दरबारात बोलावले. राजघराण्याचा सन्मान म्हणून आमंत्रण दिलं, पण त्यामागे कट होता. दिल्लीच्या लाल किल्ल्यावर नेण्याच्या बहाण्यानं महाराजांना थेट आग्रा किल्ल्यात नजरकैदेत टाकण्यात आलं. चारही बाजूला मुघल सैनिक, पहाऱ्यांसाठी शेकडो रक्षक, सुटण्याचा कोणताच मार्ग नाही. महाराजांनी युक्ती आखली. ते अचानक आजारी पडले. दररोज तब्येतीचा बहाणा करत त्यांनी औरंगजेबासमोर मागणी ठेवली, घरगुती जेवण पाठवा, कारण इथलं अन्न आम्हाला मानवत नाही. देवपूजेचं साहित्यही पाठवा. प्रत्येक दिवशी मिठाई, फळं आणि पूजेचं सामान महाराजांसाठी किल्ल्यात येऊ लागलं. पहारेकऱ्यांना हे नेहमीच वाटू लागलं आणि त्यांची सतर्कता कमी झाली. आता वेळ होती थरारक सुटकेची. महाराजांनी मिठाईच्या मोठ्या पेट्यांमध्ये लपायचा निर्णय घेतला. रात्र झाली. मिठाईच्या पेट्या बाहेर नेल्या जात होत्या. पहारेकरी त्यांच्याकडे दुर्लक्ष करत होते. एकामागून एक पेट्या बाहेर पडल्या आणि त्यांच्यासोबत शिवाजी महाराज देखील. आता महाराजांनी वेषांतर केलं. हातात माळ आणि साधूंच्या वेशात ते मुघल सैनिकांच्या डोळ्यात धूळफेक करत किल्ल्या बाहेर पडले. एकदा बाहेर पडताच महाराज घोड्यावर स्वार झाले. वाऱ्याच्या वेगानं स्वराज्याकडे धावले. पहारेकऱ्यांना समजायच्या आत शिवराय आपल्या मावळ्यांच्या सानिध्यात पोहोचले आणि अखेर आग्रा किल्ला मागे पडला. स्वराज्याचा सिंह पुन्हा मोकळा झाला. ही होती आग्रा किल्ल्यातील ऐतिहासिक सुटका, जिथं धाडस, चातुर्य आणि स्वराज्याचा.